ठाकरे कुटुंबाला अशी वागणूक देताय, प्रभू रामचंद्र तुम्हाला शाप देतील, संजय राऊतांचा टीकेचा बाण. बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. अभिनेते अभिनेत्रींना खास निमंत्रण दिलं गेलं आहे. ठाकरे कुटुंबाचा राम मंदिर लढ्याशी जवळून संबंध होता, त्यांना तुम्ही अशा प्रकारे वागवत आहात, त्यामुळे तुम्हाला प्रभू रामचंद्र हे शाप देतील, असा टोला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपला नाशिकमध्ये लगावला. संजय राऊत म्हणाले की नाशिकची टीम मजबूत आहे, अत्यंत उत्तम प्रकारे काम सुरू आहे. नाशिकमध्ये बावीस आणि तेवीसला धार्मिक आणि राजकीय असे दोन्ही उत्सव होत आहेत. बावीस तारखेला उद्धव ठाकरे यांचे नाशिकमध्ये आगमन होईल. भगूरला जाऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांना ते आदरांजली वाहतील. पंतप्रधान सावरकरांना विसरले असतील, त्यांचे रोड शो झाले, पण त्यांना सावरकर आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे विस्मरण झाले, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. ते पुढे म्हणाले की उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात जातील, रामकुंडावर जाऊन गोदेची आरती करतील. तेवीस तारीखला सकाळी दहा वाजता आमचं अधिवेशन सुरू होईल. एक हजार सातशे पदाधिकारी या अधिवेशनाला उपस्थित राहतील. संध्याकाळी खुले अधिवेशन होईल, म्हणजे जाहीर सभा उद्धव ठाकरे घेतील, असंही संजय राऊत म्हणाले.
हा नतद्रष्टपणा आणि दळभद्रीपणा आहे. टी व्ही स्टार, नट्या, नट, बरं का, ज्यांचा त्या आंदोलनाशी काही संबंध नाही, पण तुम्हाला फक्त एक इव्हेंट करायचा आहे म्हणून तुम्ही त्यांना खास आमंत्रण दिली. पण ज्या ठाकरे कुटुंबाचा आणि शिवसेनेचा त्या लढ्याशी अत्यंत महत्त्वाचा संबंध होता, संघर्ष होता, तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारे वागत असाल तर प्रभू श्रीराम तुम्हाला श्राप दिल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.